खरं तर सातारा लोकसभा मतदारसंघाची होऊ घातलेली निवडणूक शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे भोसले अशी रंगण्याची दाट शक्यता आहे. अद्याप उदयनराजे भोसलेंना तिकीट मिळालं नसलं तरी किंबहुना अधिकृत घोषणा झाली नसली तरीही उदयनराजे निश्चित उमेदवार असतील असं त्यांच्या एकूण वर्तनावरून दिसून येते आहे. त्याचवेळी दुसरीकडे शशिकांत शिंदे यांची उमेदवारी पवारसाहेबांनी जाहीर केल्यानंतर शशिकांत शिंदे ज्या तडपेने पूर्ण मतदारसंघ पिंजून काढताना आपल्याला दिसत आहेत, ती तडप त्यांची, त्यांचं मनोबल व्यक्त होणारे आहे. आणि ते मनोबल व्यक्त होत असताना त्यांचे काय पायंडे आहे, ते पायंडे पारंपरिक पवारसाहेबांचा मतदारसंघ, यशवंतराव चव्हाणांच्या विचारधारेचा हा मतदारसंघ आणि तो मतदारसंघ पवारसाहेबांच्या विचाराच्या बाहेर जाणार नाही अशी एक शक्यता शिंदेसाहेबांना म्हणून म्हणून वाटते. आणि त्या जोरावरच त्यांनी हा मतदारसंघ पिंजून काढून मतदार जागृती करायचं ठरवल्याचं दिसून येतं. दुसरीकडे उदयनराजे भोसलेंच्या बाबतीत विचार जर केला तर उदयनराजेंचं तिकीट खरं तर पहिल्या 4 दिवसातच जाहीर झालं पाहिजे होतं, पण ते दुर्दैवानं झालं नाही. आणि त्याचवेळी दुसरा भाग असा की त्या उमेदवारीच्या विस्कळीतपणाने उदयनराजे एकूण व्यक्तिमत्व आणि दिल्लीतून त्यांच्या वजनावर एकूण हा परिणाम झाला असं मतदारांना वाटतं आहे आणि ते खरं आहे. एकूण उदयनराजेंचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या कारकीर्द जर बघितली तर त्यांचं तिकीट अपेक्षित होतं सुरुवातीच्या काळातच, पण ते झालं नाही. आणि तिथेच उदयनराजेंच्या नेतृत्वाचा कस लागून त्यांचं एकूण निवडणुकीचं तंत्र बिघडल्याचं आजपर्यंत त्यांच्या एकूण वाटचालीतून दिसून येते आहे.